काय पाहिजे रे बारे? हा, काही ऑर्डर घेतो ध्यान काय म्हटलं? हा? का थंडी हवा खाली आली तर कूलरची बसले, अर्धा घंटा झाला ना, ऑर्डर नाही देऊन राहिले, काही देऊन राहिले, पाहून राहिला वा. हा काय पाहिजे म्हटलं तुम्हाला? का हवाच खाली आले? बापा बापा बापा, हाय रे टेबल पुस, टेबल पहिले सारखा सुद्धा टेबल पुस. हा इथं धावत दाखवला का आपण? तू काय समजून राहिला? आम्ही कोण्या कामाला चाललो त्यासारख्या तर सतरा खिशात घेऊन फिरतो बे. हा मामा सांगायला समजाव.
अरे थांबना रे बारे भाचे हो, सकाळी सकाळी इंजन गरम नका करू. अरे बाबू वेटर, काय नाव आहे ते माहीत नाही म्हणून तुला वेटर म्हणून. ते आलू बोंडे व्हायचे आहे ना, तिथं पाहिलं ना आलू बोंडे जर बनवणंच चालू होते म्हणून आलू बोंड्याच्यासाठी थांबलो. बाहेरून चाललो होतो, रस्त्यावर दिसला आलू बोंडे गरम हा, झाले असेल तर घेऊन ये, तसं सांगेल आहे तिकडे. तू काय आम्ही का हवा खाली बसणार आहे का? आम्हाला कामच आहे ना. हा
आलू बोंडे तर कैसाचे झाले मग सांगितलं कोण नाही? आवाज नाही झाले पाहिजे का? किती वाढ करतो आलू बोंडे तर खपले तिकडे, अर्धे आहे शिल्लक. हा म्हटलं काय पाहिजे स्पेशल ऑर्डर का स्पेशल हवा खाली आले काय? अरे जा ना रे बारे, जा ना घेऊन ये ना. काय ले आमच्या नादी लागून आला राजा, जा ना जा ना जा घेऊन ये. काय कि- कि- किती सांगू राहिले हो मामा?
अं, तीन पेलटा घेऊन ये, मग पाहता येते काय ते. मिरच्या गिरच्या आण, जरा रस्सा तर्री मारून आण. हा चांगली तर्री मस्त, त्याच्यावर दही मही असं टाकून घेऊन ये जाय. झन्नवून आण चांगली गरम गरम. हा जाय घेऊन ये बाबू.
हो हा आणतो आणतो, तरी तरी गिरी टाकून आणतो सबन सबन. हो, हा मस्त बिलकुल. आपल्या आलू एक नंबर आहे ते. असं आहे ना, मला काय माहिती तुम्ही आलू बोंडे थांबले म्हणून. टेबल पुस रे बारे, ओय वेटर, टेबल पुस पाहिलं तो. हा काय लावून आला रे, पुसला आहे ना टेबल तुला खरकटा दिसून राहिला काय? जाना बाकीच्या हॉटेला जाऊन पाय ना, निरा माशान हे ते राहते ना जास्त चोकटाई जाऊ तिथं खाली कपडा घे पुस. काय दिसून राहिलं तुला तर सांगून राहिला मोठा टेबल पुस आणि हे पुस. दिसू दिसून राहिलं लेकाचं. बरं जाय रे बा, जाय, राहू दे राहू दे राहू दे, टेबल गिबल पुसू नको, जा घेऊन ये आमच्यासाठी पेलटा घेऊन ये, तीन पेलटा. दाखव दाखव बाया, काय तर बिसा आहे तर, पण जाऊ दे आता. हा नाही तर दाखवला असता चिरकुंडा भेरकुंडा त्याला कसा आहे तर मामाचा तडाखा. आ- आज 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 जातो नाही का मग आपण? आज आज गोष्ट का म्हटलं हवेलीत? अरे जगन खजाना पाहिले आज गोष्ट का क- कसं करतो मग? नाही ना बे, कल्ला ना कुठाले का ह्या शंभूल नेऊन याले कुठं घेतो संग एक तर याचे बा, याला नेऊन देऊ आपण. ह्या पाय, अरे बोले हा याला नेऊन देऊ, याला सांगा नाही लागत, याला आपण चाट देऊन बरोबर आपण डबल येऊ वापस मग. हा याला कुठं ठेवता का संग? हा याची आपण आपलं काय, आपण कुठं या हरपण मावला काम आहे आपलं, याला नाही घ्यायला पुरं. नाही नाही याला माहिती नको देऊ, याच्या समोर गोष्टी नको देऊ. हा हा मग मग चुपचाप चला, याला गा- घरी घेऊन जाऊ आपण आणि मग आपण काय तर प्लॅनिंग करू. हा हा खजाना काळा पाहतच आपल्याला हवेली बंद आहे, त्याची हवेलीत घुसू आता मस्त. हा पाणी गिणी शिशा घ्यायला बा, पाणी गिनी ताण लागते अंदर. हा नाही नाही घ्यायला नाही पडत बाबा. पाटलाचा पोरगा एक तर कुठं फालतूच एक तर आणायलाच नव्हतं पाहिजे का ते सा- त्या- त्याला घेऊन जाऊ. मी काय आलो, तो आपला तो शक्तिमान गोल गोल फिरत नाही का, त्या पोट्ट्याला घेऊन गेले का तो लकलकाचा भासा. हा तो बरा आहे का पाहिजे ना जसा भाताच उडी इकडे इकडे उड्या मारते. खजाना फाजाना सापडला तर कसा आहे नाही पोते पोते घ्यायला का जगान आपल्याला असे चांगले झोरे गिरे काही असं मोठाले पोते पहिलेच घेऊन राहिला का ओझं कायले पाहिजे कोण पाहिलं कुठं आहे न काय आहे तर पहिले खजाना पहिले घुसूच घुसत करा अंदर मग पाहू ना. मग येत आहे ते घ्यायले काय तर बंडी काय टरक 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 भराय म्हणजे टरक भर अंदर खजाना पडला. काय करता एवढा पाहू पहिले चल तिथून कल्ला नको करू चला. काही का ठे पडतं काय आ, आला तर घेऊन घे ना. काय आपल्या कोणत्या घरचं चाललं पाहिजे जरा हाताशी जास्त आपल्या कोणत्या काय कमी भाव घेऊन घे घेऊन घे भावले का श- गोल गोल फिरते का तो शक्तिमान सारखा. हम्म मला का मायले विचारून यायला का रे बा आपण तसं आहे, अं, जम- मला जमणार नाही म्हटलं ना. मी पहिले मायले विचारून मग येतो. हा बाप पाय तुला सांगतो बाबू भोरे. हा छानपणा करू नको तू. विचार विचार म्हणजे हे तसं हे जर सांगितलं ते एका नको येऊ, नाही आला तरी सांगायचं नाही, आला तरी सांगायचं नाही, दोन्ही गोष्टी आहे म्हणून म्हटलं. हा आम्ही ते स- कोणालाच माहित नाही उद्या लागत द्या लागत सांगून देतो. त्या जर सांगितलं तर तुझी काही खैर नाही बाबू. हा तुला माहिती आहे मग आपला तळा कसा आहे जगांद्राचा. हा खाली मुंडका वर पाय. हा याचा करायचं काय म्हणून म्हटलं शांत जरासा. हा नको येतो खालीच था- बाहेरच थांबजो, अंदर नको येऊ. हा हा पण त्या आईला काही विचारू नको, समजलं ना? नाही रे बरोबर आहे ना बोले? हा रे हा रे बरोबर आहे जगान तुझ्या. अरे हो बारे हा घरावर कुठे नको आणू म्हटलं तुला सांगून राहिलो. एक तर टोरी वाढावं लागते. हा पाच सहा बाई एपिसोडवर जाऊन द्या लागते दोन. तू काय आता हे करशील तर भोग ते आखरी पण काय भलत्याच गोष्टी करू नको. बरोबर आहे जगांचं. हम्म, काही का सांगून राहिला तू ख- खाली थांबतो बाबा पटत असेल तर बाहेर थांबतो. हा हा, आम्ही काही आवाज दिला तर येतो. हा काही आणा आम्हाला सामान घे म्हणलं ते आणून देतो बाहेरच्या बाहेर नंतर नको ठीक आहे ना? हा हा मग म्हणले का सोबती लागेल ना एक अं, एक सोबती देतो मला बाबा माझ्याजवळ एक ठेवायला माझ्या संग. हा हा, मी एकटा नाही थांबत. मा- मला एक सोबती म्हणजे दोघं जण थांबीन आम्ही बाहेर. आईला का सांगत्या तुला पहिलेच म्हटलं होतं ना काय तूही भलता बंबलता बदलले शंभेले आहे ध्यानात नाही आलं. हाटलं का फालतू त्याचे भेकाले पोट्टे नसते पाहिजे आपल्याला पादर फिसके कामाच्या ना काजाने. जाऊ दे आता घ्या तर लागे ना. आता त्याला गावात ठेवतो म्हटलं तर तरी सांगते तो त्याच्या इथंच बाहेर बसायला पुरते त्याले एका कोणाळ्यात बसून देऊ. मग चला जा चला शंभ्याला घेऊन जाऊन मग. हो शंभू चल घरी. हा चल ना मी काय चल मग घरी घरी साबण झालं चल ना घरी. हा, चल ना मग मी आता घरी. हो ना साबण साबण चालले ना चल. आहे साबण चालले चला आता चला घरी मग तिकडे काय आहे तर.
खरं खरं सांग मा झाबरू त्या वोटिंग कोणाला गेलं? हा, सांग ना दोस्त, असा दोस्त असते का? हा सांग ना खरं सांग, कोणाला वोटिंग गेलं त्या?
नाही काय त्या वोटिंगच्या आहे तू विचार करून राहिला. गुप्त मतदान असते ना काही बोलून राहिला आपला. नाही रे लाऱ्याचे ते काही सांगून राहिला म्हणून लागला का माय मागं या कोणाला केलं कोणाला केलं तुला काय काय लागतं? मी तुला नाही विचारू तू म्हणलं का विचारू कोणाला करू मी?
काय आता आपल्याला काय समजते रे बा त्याच्यातलं? तर मग तू एक ते वोटिंग काही असेल त्याच्यात अर्थ हा नाही मारुती असेल ना काही ना काही घोट. तू विचार याच्या एवढा मागा लागला, एवढा काय लागला म्हणजे त्याच्या मागा?
मावा नाही रे, असं दोस्त आम्ही विचारत असतो त्याला, पण तो सांगूनच राहिले का? हा चले का कधीच ते सांगत ना झाबरू, कोण कोण सांगत ना, कोण नसतं तू आम्हाला कसं माहित पडेल मग कोण्या पार्टीचा होय, कोण्या कोणाला मतदान केलं? हा तू सांगत कोण नसतं म्हटलं. तो तो हिंडतो राजा सगळे तिकडे इकडे तिकडे तिकडे तिकडे. हा हो, मतदान कोणाला केलं?
नाही सांगत ना रे बारे, तुला माहित आहे ना, तुला मालूम असल्यावर तू राजा फालतूचा माया मागा लागून राहिला. मारुती तुला मालूम नाही का मी सांगत नाही म्हणून? मी आजपर्यंत सांगत का कोणाला मतदान केलं म्हणून? तुझ्या त्या घर मी माया माया जवळ हा ना, मी कोणत्याही गुलाला माया जाऊ दे, तू तुझ्या पाय मी माया पाय, मी काही सांगत तू किती काही मग कोशिश कर तरी सांगत नाही. ईडीचा व्यवहार वाटते का याले काही म्हणलं का? हा ईडीचा व्यवहार याच्या मागं काहीतरी ईडी शिब्या लागते म्हणून ह्या सांगून राहिला, गुपित ठेवून आला काहीतरी आहे याचा राज आहे आहे ना रे त्याच्या. कायच होय रे बा, कायची ईडीन कायच काय, कायची बीडी, कायची सीबी सीबी काय म्हणते त्याले, काय काय होय कायच भेव म्हणले आहे म्हटलं. काय राजा काही बोलला काय म्हटलं त्याले, त्याले ईडी सीबी असताना समजून त्याला काय भेव राहीन त्याचं, त्याचं मत नाही. <laughs> अरे बा त्याचं एक तर हेन मस्त का उंत पण राहिली, फालतू गरम नको डॉक्टर. <laughs> तसं नाही ते गंमत गंमत करा तू इथं ते असते ना ते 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 बाय असते ना, असंच म्हटलं तुला ते खेळण्यातले ते खेळणे होते खेळणे ते असं ते गेम नसते का तो झाबरू त्या मोबाईलवर पाहिले का त्याच्यात ते दाखवते तर त्याच्यात त्याच्यासाठी म्हटलं जाऊ दे बा याला जास्त गरम नको करू त्याच्या. अरे आता भडकून नको देऊ त्याला, फक्त एक तर त्याचा पारा गरम झाला ना मग झाबरे ऐकत नाही. <laughs> होले होले का अरे आता होले का भलता मारायला भल भिडला तर भलता मारतील काय? <laughs> नाही बरोबर सांगते नाही ना रे बा, आपण खेळले का बे झाबरू लहानपणी की आपले खेळणं खेळणं ते तसं ते एखादं नाव आता ते नवीन नाव पडले त्याले त्या वक्ती ते जाऊ दे. दुसऱ्या गोष्टी काय काय म्हणतो ते अं, ज्वारी पेरली का ते ज्वारी ज्वारी निघाली का ते? हा ज्वारी काय ज्वारी निघायची आहे ना, ज्वारी टाईम आहे अजून, टाईम आहे पं- पंधरा दिवस घेते अजून ज्वारी. हम्म, पाटील येऊन राहिले इकडे रे लारे काय म्हणते आहे का भेटते का हो का गे का माझ्या कामच नाही का हा? घेऊन घेतो काही म्हणजे जास्त भावा गिवाचा काही पाहू नको हा, भावा गिवाचा काही मुलाचा करू नको झपकन आता एक तर कामं नाही भेटून राहिले आपल्याला. ज्वारी नाही येऊन राहिले खोडाले ज्वारी बरं झाला हा? जो असन तो होका घेऊन घेतो म्हटलं. हो नाही मी इथेच बा, मला माय ध्यान गेलं ते तिकडे येऊन येऊन राहिला आपल्या तिकडे येऊन राहिले असं कामाचं नसतं इले, काही ना काही काम असं आपल्याची भेटते हो का आपल्याला. राम राम पाटील.
राम राम. अरे झाबरू लाऱ्याच्या त्या मारुती हे लेकर दिसले का रे? माहीत शंभू शंभू दिसला का? शंभू हा शंभू राजा कुठं गेले काय माहीत, पोट्टे दिसूनच नाही राहिले. हा दिसले का तुम्हाला?
हा पोट्टे राजा हो मंगाशी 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 माय अंदाज आहे राजा आपल्या तिकडे हा लाऱ्या तुझ्या ध्यान आहे का रे? तुझ्या ध्यान आहे का नाही? मग तू नाही. आपला जगण्या संख्या वाटते बा ते भुऱ्या भुऱ्या भुल्या आणि एकटे पोट्ट असे पाच सहा जण. हे तुमचा शंभू शंभू होता त्याच्यात, शंभू होता त्याच्यात. माया ते ते आपलं ते नाही का ते मुंबईवाल्याची ती हवेली बम्मा, त्या हवेली ते तिकडच्या झाडाच्या इकडे मला असे जाताना झळकले राजा होते काही म्हणा तुम्ही.
अरे कायले तर बापा तिकडे कायले गेले रे बा? मी तर आजी सांगितलं, मी तर जाऊन मी आता अजूनही ओलांडला तिकडचं. सांगले का हे पोट्टे तिकडे गेले का रे बा? त्याच्यात लय मोठा खजाना आहे म्हणते का त्याच्या हवेलीत, सर्प सर्प आहे म्हणते मोठाले मोठाले. अरे बाबा ले का पोट्टे तिकडे गेले का रे बा रे हे?
जाऊ द्या ना, घाबरावून देशील काय पाटलाले, पहिले त्याचा बीपी वाढते. नाही रे चला चला मी चल रे लाऱ्याच्या त्याचा रे पाहून पोट्टे कुठे गेले तर शंभूले पाहू कुठं आहे तर चला पाहू. सापडे सापडते सापडते कुठं जाते, इथंच असं जवळपास. त्या हवेलीत आणि फवेलीत कायले घुसते ते, असं तिकडे साईडनं गेले काही चंडू मिंडू आणाले.
अरे बापरे तिकडे राजा तिकडे तुम्ही पोट्टेला जाऊन असतो रे. आता हे काय हो राजा पुढच्या साली की अमरावतीच टाकून देतो बा, माझ्या घरी तिथं खोली करून मकान घेऊन घेतो नाही तर. आणि ते हे पुट्टे हे फा फालतू पोट्ट वाया झालं जाईल माया. हा ते हवेलीच्या इकडे गेले म्हणतो. चल बरं चल बरं झापरू मार, चल बरं पाहू ते कोकड्या आहेत.
गे रे बा, म्या म्हटलं होका झाला काय, राहिला होकान भलता झोका आला. <laughs> चला बा चला पाहू, पाहिले जो पाहता लागेनच ना आता कुठं गेले लेकर तर. म्या म्हटलं होका झाला का रे बा. <laughs> लारे हावले का खजाना आहे म्हणते त्या त्या हवेलीत. हा काम नाही तर चला खजानाच पाहिले चलता काय लागा. चल पाहू काय कुकड्या खजाना आहे म्हणते म्हणते हवेलीत. अटबेल्या का बाबा, मोठाच्या मोठा सरप आहे म्हणते त्याच्यात, लय मोठा, माणसा माणसापेक्षा झाडा सरप आहे म्हणते बाबा. हा घेऊनच घेते म्हणते. मग आजी सांगे म्हणले बाबा को कोण जाते रे बा, घेऊन घेतलं त्यानं तर बा तर सहजघरापेक्षा टपार आहे म्हणते. <laughs> राहीन सोनं जागेवर नापलाच नाही इकडे. नमस्कार मंडळी, नमस्कार. आता चालू आहे आपल्या चॅनलचं नाव ध्यानात ठेवजा म्हटलं, जय जय महाराष्ट्र माझा. आणि रोज व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे तर लाईक लाईक करायला कसं आहे, तुम्ही फक्त बटनच दाबा लागते लाईकचे तुम्हाला, तर रोजचे व्हिडिओ भेटते. नाही तर कसं आहे ते मग आमचं ते टार्गेट नाही होत ते पुरं, मग ते व्हिडिओ लटकते. हा मग ते व्हिडिओ अपलोड नाही होत लवकर, म्हणून म्हटलं लाईक चालू द्या. रोज संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ, सात वाजून पाच मिनिटांना, सात वाजून पाच मिनिटाचा टाइम केला आता. हा रोज पहा शेल्यापर्यंत व्हिडिओ पहा म्हटलं. हा नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, मागचे व्हिडिओ पहा, मागे लय व्हिडिओ आमचे झाले. हा चारशेच्या वर पाचशेच्या वर आहे समजा. आणि पुढे शेवट शेल्यापर्यंत पहा, इकडे तिकडे सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि कमेंटही करा. अरे बापरे, काय काय चालू आहे मग, कुठची तयारी तयारी दिसून राहिली. हा कपडे मपडे काय मा. <laughs> राम राम देवदास भाऊ, राम राम. कुठची तयारी मा, <laughs> लग्न आहे आजही नाही?
राम राम. हा लग्न आहे ना, लग्न आता ते आपलं ते माथ्यावर माथ्यावर नाही का त्या ह्याच्या, हा भिक्याच्या घरचं लग्न आहे, त्यानं दिली ती पत्रिका. अरे जातो टाईम आहे जरासं, याच असताय वाटते नवरदेव अजून. नवरदेव आल्यावर म्या कपडे कपडे घालून घेतले. काय म्हणतं, कोकडे निघाली म्हटलं सवारी, कोकडे निघाली जोडी तुमची. मला मला पत्रिका म्हणते आहे वाटते घरी. हा पाहिजे बा जमते तिकडे मट्टा पाणी आहे ना तिकडे माझ्या लग्न लागायचं घरी तिकडे तिकडे. मी काय म्हणतो ते जरासं का काय म्हणत तुमच्या हा ते एक काम असं होतं काय म्हटलं, तुमच्या शेतीच्या वावराचे दोन एकर ते म्हटलं त्या साहेबाचा नंबर आहे का तुमच्या मोबाईल नंबर? हा आता त्याचं काय काय काम आलं तुले? हा काय इकरी आहे का? इक दलाली चालू केला का ते? हा काय दलाली धंदा चालू केला का म्हटलं वावराचा? हो ना आता काय काय ठिकाणी ते नाही का तयार करायला लागते दलाली वाले एक दोन सोडले जवळ भेटलं कोणी घेणार झाला लागला शिक्का मग बात आहे पी पी हायजी पी नाही ते नाही ते आपल्या पाटील नाही काय त्याचे सासे ते रिटायर झाला त्याचे पैसे भेटले मग बोलणं आलं त्याच्या सांग ते म्हणे पापा म्हणे मोठं भेटत असेल तर जसं मग त्यानं वावर घेतला तर मला वाले भेटते ते ते म्हणे तूच वाट म्हणे वावर, म्हणून त्या हिशोबाने म्हटलं दोन कामात काम दोन्ही काम होऊन जाते. असं तुमच्याकडे आहे म्हणते नंबर? हा तुमच्या शेती आहे ना नंबर डायरीत असन गड्या. आता हे कसं आहे, मी काही वाहत नाही ते वावर लागून पहिले करत जा मग त्यानं, आता सोडलं म्या ते, तरी नंबर भेटून आता तर नाही पण संध्याकाळी बाहेर दिन गड्या. आता कसं आहे, आता ते पेटी काढा लागन, ते थांबला लागन, हा संध्याकाळी बाहेर चक्कर मार, त्या वक्ती घेऊन जातो. हो जमते जमते नाही का जमते भाऊ. हा संध्याकाळी भेटला चालते ना आपल्याला काय संध्या संध्याकाळी नाही तर चक्कर मारायला लागते. हो ड्युटर भाऊ ठीक आहे ठीक आहे संध्याकाळी चला मग लग्नात जावं लागते तिकडे. चला मग ड्युटर भाऊ येते मागून नाही का आपण चला पुढं. आणि हो ना चला ना तुम्ही हो ना हो तुमच्या देऊन मला काय घेता सांगा, तो त्याच्याच मागा लागते मग. हा तो मागा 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 फिरवते. हा चला तिकडे लक लक तिकडे जावं लागते ना, आपल्या काम आपल्याला मागा लागते. ठीक आहे येतो बाय, संध्याकाळी बाहेर येतो. हा चला चला मला तुम्ही आपल्या कुठे हो ना हो काही घालून येणार चला. हा बरं बरं तसं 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 करू ते बरं बरं माझ्या ध्यानात नाही ना ते. ठीक आहे ठीक आहे चला चला. अरे हे काय जा जा बा तुम्ही, तू यायच्या कुठं नांदी लागाले पुरते काय लेकाचे यायच्या संग जाणं म्हणजे आपला पचका करणं आहे नाही. देवदास सनसनी म्हटल्यावर घंटा चार घंटे लागते ना. जा रे बा जा तिकडे, मी जातो एकटा, तुम्ही जा तिकडे, तुम्ही काही येऊ नका माझ्या संग. तुम्ही का नाही ह्या पोराला का नाही आता वळण लावा तुम्ही. आता हे असं फालतू उन्ही ताणीचं बरोबर नाही ना. हा तुम्ही त्याले बरोबर हे करा, ठेवा ठेवा बरं. तुम्ही जरा दबाव नाही ठेवाल त्या शंभूले, शंभू शंभू जरा तो त्याला तुम्ही दबाव ठेवा पाटील.
हो ना ते बरोबर आहे तुझं सगळं झाबरू. मी तर हे बाबा बाबा कल्ला करते ना मग मी जरा त्याला दोन बडे चापडे नाही मारते पोट्ट्याले काय ले असं तसं काय राजा मला समजत नाही ना काय करा. मी तर ते आता काय बरं चल ना मग पा आता इकडं तर नाही, आता तिकडे चाला का हवेली तिकडे चालता काय?
काहीच नाही झाला का हवेलीच्या इकडे ते आले ते तो शंभू जगन संकेत ते येऊन राहिले. ते पोट्टे अजून मागतो लाऱ्या कोणाचं भोले भो लाय भोल्या भोल्या लाऱ्याचे ते माय तोंडा तर ते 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 पोट्टे तिघ जण चौघ तिकडून पलटले. हे इकडे येऊन राहिले. हे पा आई आले, हे आले आले आले, हे पा आले.
अशी द्या हो तुम्ही ह्या जगण्याच्या तुम्ही पाटील, अशी द्या ह्या जगण्याच्या ह्या संख्येच्या द्या. मी म्हणतो हे पट्टो का नाही याच्या जरा बत्ती द्या तुम्ही. हे जरा लय टरेल झालं हे सन्नावते जरा याचे द्या तुम्ही, खरं द्या तुम्ही याचे.
गाडीवाला कचरा निकाल. हे काय रे बा, जा रे शंभू, जा त्या बाबा जा, घ्या पाटील या शंभूल घ्या. चले संख्या ताण लागली किती किती वाळ गोडची. हा चला चला.
बाप रे बाप, पाय ना पाय ना कसा उजागऱ्यासारखा सांगून राहिला. हा याचा भोला फकडा वरपा तुम्ही पाटील मुलाचा नका करू.
काय झालं रे बारे, काय म्हणते डोबरा डोबरा मारुती काय म्हणलं, काय तर फकड्यावर आणलं काय ना? हा दिला का गरम केला का व्होल्टेज गरम माहोल झाला का इथं? काय माहित काय म्हणते त्या डोबऱ्या मला फकड्यावर आणलं दाखव का फकडा यायला.
अरे काय राजा हा जगा कुठं कुठं गेलता तू शंभूल घेऊन? बरोबर आहे का हे? बरोबर आहे का? आम्ही राजा पुरं गाव ढूंढून आलो. हा असं असं बरोबर नाही, असं असं घेऊन फिरतो त्याला. कुठं गेलता म्हटलं? त्या हवेली तिकडे गेलता म्हणते. हां तिकडे भूत आहे, तिकडे हे आहे, सर्प आहे म्हणते मोठाले. असं जात असते का तिकडे जात असते का? काही करशील का राजा तू असं फालतूचे धंदे देतो तू त्याला उद्यापासून हात देतो त्याला सांगा. तरी शंभ्या आता जातो उद्यापासून सांगा.
शांततेत घ्या ना, शांततेत घ्या ना. काय आता जाऊ दे ना, आले ना ते घरी, काय फालतूचं गरम करताय कसं आहे? त्याला पोट्ट्याला खेळायला पाहिजे. आपण दोन दिवस करतो मग अजून चार दिवसांनी ते जातेच खेळायले. जरा शांततेनं घ्या बरोबर. अरे बापरे, काय आता लय झालं काम गरम दिसून राहिलं. बरं लवकर आलं का तिकडे अंदर घुसलो असतो हवेलीत घेऊन खजाना काढाले तर बस आपलं काही खरं नव्हतं पाहू संख्या. कुठं कुठं गेलतो? अरे बा तो शंभू म्हणते गाव दाखव म्हणे, हे हे घर दाखवायला नेलं त्याला, दुरून दाखवलं. विचार ना कधी शंभूले दूर दुरून दाखवलं. हे बरोबर तेल वटलं नाही मारत्यानं ढोबऱ्यानं, हे दिमागात गरम करून ठेवलं. आम्ही ते दुरून दाखवलं त्याला. तो विचारे शंभू विचारे कोण हे काय हो, हे घर कोणाचं, हे घर. मग म्हटलं त्याला ते हवेली आहे म्हटलं, लय मोठी हवेली आहे आणि त्याच्यात जात नसते म्हटलं अंदर. विचारा कधी शंभूले. हा बाबा ते भेटत होतो ते झाड निघाले, झाडा झाडावर बसलो आम्ही. मग जगन म्हणे याच्यात म्हणे मोठी हवेली आहे म्हणे, खजाना आहे म्हणे त्याच्यात मोठा मोठा लय मोठा खजाना आहे म्हणे. हा ते म्हणे हे असे जाऊ का म्हणे जातो म्हणे त्याच्यात. मग ते गेलेच नाही तिकडे अंदर. नाही आला ते पाहून आला बाहेरून, बाहेरून पाहिला आम्ही. लहान आहे बेले का बदमाश बे हा संख्या जेव्हा संख्यान जगण्या दोघे जण बरोबर घेऊन गेले म्हणते ना. खजान्या फजान्याच्या मागं लागतील का रे बारे, हे काही सांगता नाही जगण्याचं. सांग रे याचं काही खरं नाही आहे.
अरे काय घालता रे बा तिकडे जगन घेऊन या, काही गरज नसते ना. आम्हीच तरी जात राजा मोठे मोठे असून तू लेका लहान लेकरून तू जातो, तू नको जातो तिकडे फालतू लेका त्याच्यात मोठ्याले मोठे सरप आहे म्हणते ना, पुरे माणसं घेऊन घेते असं सरप आहे तिकडे काही लेकर लहान असं आता नको जातो तिकडे.
अरे बापरे लेखा, हे तर सगळंच माहित आहे मेले. हा हा नाही नाही आम्ही नाही जात बा, आम्ही आम्ही काय जातो बा तिकडे, आम्हाला भ्यावं लागते पण आम्ही नाही. तरी सांगा चल तिकडे तिकडे आता तर शंभर टक्के डाऊट आपला पक्का झाला आहे ना. तर आम्ही आम्ही चल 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 संख्या चल तिकडे.
चला भेटू आता उद्या. हा सात वाजून पाच मिनिटानं इथूनच पुढं जा आता, पुढची टोळी ध्यानात येते तुमच्या. चला पाटील जाऊ द्या आता, आला ना लेकरू घरी आलं ना, बस काही विषय नाही आहे. चला उद्या पण उद्याही पाहिजे साडेसात वाजून पाच मिनिटानं. हा व्हिडिओ संध्याकाळी पाहिली. हा कसा झाला लाईक करा, लाईक केल्यावर धन्यवाद. चालते पुढे व्हिडिओ. हा कमेंट करायला भुलू नका, लाईक करायला भुलू नका. पहा अजून उद्या संध्याकाळी याच वक्ती.